कागल तालुक्यातील निढोरी परिसरात अनेक नागरिकांनी वसुबारस हा पारंपरिक सण मोठ्या उत्साहात साजरा केला. महिलांनी गाई वासरांची मनोभावे पूजा केली. गायीचं औक्षण करून त्यांना फळं, चारा आणि पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. कागल तालुक्यातील निढोरी परिसरात वसुबारस हा पारंपरिक सण मोठ्या उत्साहात साजरा केला. उद्योजक एकनाथ कळमकर यांनी व्यवसायाबरोबर गायी आणि वासरांचं पालन पोषण केलंय. सकाळी त्यांना आंघोळ घातली. महिलांनी गायी वासरांची मनोभावे पूजा केली. गायींचं औक्षण करून त्यांना फळं, चारा आणि पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. महिलांनी गाय वासराची पूजा केली आणि तिला फळं आणि चारा खाण्यासाठी दिला. त्यांचं औक्षण केलं आणि मनोभावे प्रार्थना केली. गाई वासरूंच्या पूजनानं दिवाळी सणाची सुरुवात झाली. या सणानिमित्त घराघरात महिलांनी विशेष स्वयंपाक केला. गायीच्या पायावर पाणी घालून हळद, कुंकू, फुलं, अक्षता अर्पण करून फुलांची माळ घातली. निरंजनानं ओवाळून गायीला केळीच्या पानावर पुरणपोळी, चारा खाऊ दिला. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करण्याचीही परंपरा आहे. अनेक महिलांनी या दिवशी उपवास केला. या धार्मिक सणामुळे गावात एकोपा, भक्तिभाव आणि परंपरेचा सुगंध दरवळला. महिलांच्या सहभागानं पारंपरिक संस्कृतीचा वारसा जपण्याचा सुंदर संदेश या उत्सवातून देण्यात आला. अंगणात रांगोळी काढून दिवाळी सणाची सुरुवात होते. यावेळी एकनाथ कळमकर, वैभव कळमकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.